पूजा अर्चा ज्या ठिकाणी होते तिथे मी सहसा जात नाही. देवधर्म, पूजा अर्चना यापासून मी जरा बाजूलाच असतो, असे दोन दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटले होते. यावेळी श्रद्धा हा प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे, त्याला माझा विरोध नाही, असे त्यांनी स्पष्टीकरण दिले होते. त्यांच्या या वक्तव्यानंतर शरद पवार शिर्डीत आले आणि साईबाबांच्या चरणी लीन झाले. मग शरद पवार यांना घेरण्याची संधी हिंदू महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी सोडली नाही. झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना आता प्रत्येक मंदिरी, अशी मोजक्या शब्दात त्यांनी शरद पवार यांना उत्तर दिले. शरद पवार हे काही दिवसांपूर्वी पुणे येथील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात गेले होते. यावेळी त्यांनी बाहेरूनच दर्शन घेतले, त्याची चर्चा झाली होती. त्यानंतर आता अयोध्या येथील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमंत्रणावर शरद पवार बोलले. अयोध्येत राम मंदिर होत आहे, त्याचा आनंद आहे, पण आपण मंदिरात जात नाही, असे ते म्हणाले. राष्ट्रवादीच्या मंथन शिबिराच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी शरद पवार साई दरबारी गेले. कार्यक्रमस्थळी रवाना होण्यापूर्वी शरद पवार साई चरणी लीन झाले. यावेळी त्यांच्यासोबत खासदार सुप्रिया सुळे, आमदार जयंत पाटील हे होते. त्या संदर्भातील बातमी आल्यानंतर हिंदू महासभेचे अध्यक्ष आनंद दवे यांनी प्रतिक्रिया दिली. झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना आता प्रत्येक मंदिरी, शरद पवार यांना साई मंदिरात पाया पडताना पाहून कृतकृत्य झालो, असे आनंद दवे यांनी शरद पवार यांच्या शिर्डीच्या दर्शनानंतर प्रतिक्रिया व्यक्त केली. ते म्हणाले, एक दिवस हिंदू मतांसाठी राजकारणी कोटा बाहेर जानवे घालतील, हे सावरकर वाक्य पुन्हा खरे ठरले. हा बदल चांगला आहे. यावेळी दवे यांनी मी मंदिरात जात नाही पासून ते निवडणूक काळात एकाच मंदिरात जातो असे पवार यांनी म्हटलेल्या वाक्याची आठवण करून दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.